दिलंच पाहिजे. किमान कंत्राटी कामगारांना किमान वेतन सहा हजार रुपये.
किमान किमान
किमान.
भारत भारत माता की, भारत माता की. राज्य सरकार होश में आओ, राज्य सरकार होश में आओ, होश में आके बातें करो, होश में आके बातें करो. अरे बात तो तुमको करनी पड़ेगी, बात तो तुमको करनी पड़ेगी, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा, न्याय तो तुमको देना होगा. नहीं दिया तो लड़के लेंगे, किमान वेतन देना होगा, किमान वेतन देना होगा. नहीं दिया तो लड़के लेंगे, नहीं दिया तो लड़के लेंगे. अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? भारत माता की, भारत माता की.
ओके,
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. किमान वेतन मिळालंच पाहिजे,
थांबा ना, चांगला बस झालं.
किमान वेतन मिळालंच पाहिजे.
नमस्कार
भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा जिंदाबाद, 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 जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
नमस्कार, आपण पाहता
भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा.
हो मावशी, हो थांबा, मला बातमी घेऊन द्या. नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर नक्कीच आपण बघताय की किमान वेतन सहा हजार झालंच पाहिजे. एकीकडे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे आणि आपण इथे बघताय की ज्या महिला भगिनी आहेत त्याही इथे पावसामध्ये भिजत आपल्या मागण्यांकडे ठाम होऊन बसलेल्या आहेत की कुठेतरी आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. मुख्यमंत्री दरबारी ते आता सध्या आलेले आहेत आणि आपण बघताय एकीकडे पाऊस होतोय आणि या महिला भिजलेल्या पण आहेत आणि अशामध्ये आपल्या किमान वेतन सध्या झालंच पाहिजे.
सर, सहा हजार नाही, किमान वेतन आहे.
एकंदरीत अशामध्ये इथे हे आंदोलनासाठी बसले. थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय मागण्या आहेत आपल्या?
आमच्या मागण्या अशा आहेत सर, जी लोकसंचालित साधन केंद्र महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत स्थापन झालेले आहे त्यांना प्रशासकीय खर्चासाठी शासनाकडनं पंचवीस लाख रुपये वार्ष वार्षिक हवे आहे. तसेच गाव स्तरावरती जी सी आर पी कॅडर काम करते त्या सर्व सी आर पी कॅडरला सहा हजार रुपये मानधन लागू झालं पाहिजे. आणि मावी उमेदच्या धर्तीवरतीच मावीम अंतर्गत स्थापित सर्व महिला बचत गटांना तीस हजार रुपये आर एफ मिळाला पाहिजे. तसेच त्यांना जो बँक कर्ज मिळतो त्याच्यामध्ये साठ टक्क्याचा परतावा मिळाला पाहिजे. प्रमुख मागणीमध्ये प्रशा महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जे स्थापन झालेले लोकसंचालित साधन केंद्र आहे त्या सर्व लोकसंचालित साधन केंद्र यांना कुठल्याही प्रशासकीय खर्चासाठी शासनाकडनं किंवा महिला आर्थिक विकास महामंडळ करणं कुठलाही प्रकारचा निधी उपलब्ध होत नाही, तर तो शासनामार्फत दर वर्षाला पंचवीस लाख रुपये मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
नक्की एकंदरीत पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या राबवण्यात येते. एकीकडे बहिणींसाठी अनेक अशा योजना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेल्या आहे, पण इथे आपण स्वतःहून पावसात भिजत आपल्या मागण्यांसाठी इथे बसलेला आहात. काय वाटतं, या मागण्या पूर्ण होतील का?
मुख्यमंत्री ला, लाडकी बहीण योजना योजना जशी मुख्यमंत्री साहेबांनी काढलेली आहे, आम्ही देखील त्यांच्याच बहिणी आहोत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की मुख्यमंत्री साहेब आपल्या या बहिणींना न्याय नक्कीच देईल,
बाहेर काढा, काढा, काढा तुम्ही.
न्याय नक्कीच देईल आणि सर्व आमच्या मागण्या ह्या नक्कीच पूर्ण करेल, नक्कीच पूर्ण करतील आम्ही अशी अपेक्षा करतोय.
किती एकत्रित महिला आहेत आणि कुठून आलात सध्या,
संपूर्ण महाराष्ट्रामधून या महिला भगिनी आलेल्या आहेत. अतिशय दुर्मिळ भाग जो नक्षलाइट ग्रस्त नक्षलाइट ग्रस्त असा गणल्या जाणारा गडचिरोली जिल्ह्यामधून सुद्धा इथे महिला भगिनी उपस्थित आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास आमचे साडेचार ते पाच हजार महिला वर्ग इथे या आजच्या आंदोलनाला आहे. तसेच आम्हाला पाठी नेहमी सदैव पाठीशी साथ देणारे आमचे पुरुष वर्ग सुद्धा आहे, पण महिलांची संख्या या प्रकल्पामध्ये काम करणाऱ्याची जास्त आहे, त्याच्यामुळे महिलांची संख्या जास्त आहे.
काय वाटतंय, मागण्या पूर्ण होतील का?
मागण्या पूर्ण होण्याच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा आम्हाला आश्वासनं दिलेले आहे. यावेळेस आश्वासन नको तर आमची मागणी पूर्ण व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो.
तर आपण बघितलं की इथे मागण्यांसंदर्भातच इथे ह्या महिला इथे सध्या पोहोचलेल्या आहेत आणि आपण थोडक्यात यांच्याकडनं जाणून घेतोय. थोडा इथे बसलेले आहेत खाली, काय सांगाल, मागण्या पूर्ण होतील का?
सर, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे, कारण आपल्या सी आर पी आहे या खूप याच्यापासून करत आहेत. आम्ही आम्ही सहयोगीनी इथे काही दोन हजार सात पासून मावीमध्ये कार्यरत आहोत, परंतु आजपर्यंत आमचा कोणीच विचार केलेला नाही. तळागाळातल्या महिलांना आम्ही समोर आणलं. सी आर पींचं सुद्धा तसंच आहे, त्यांनी खूप याच्यात मेहनत करतात. पण
मुख्यमंत्र्यांना काय मागणी?
मुख्यमंत्र्यांकडे काय निवेदन करा?
उमेदप्रमाणे आम्हाला सुद्धा उमेदप्रमाणे आमच्या सुद्धा मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
उमेदप्रमाणे आम्हाला सुद्धा, आमच्या सी आर पींना सुद्धा सहा हजार रुपये मानसिक मासिक मानधन मिळावं.
आमच्या गटांना सुद्धा सात टक्के प्रमाणे पूर्ण हे झालं पाहिजे.
तर आपण बघितलं की इथे ह्या महिलांचं पण हेच म्हणणं आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे, अन्यथा आमचं आंदोलन तीव्र हो आम्ही करू आणि इथेच आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथेच बसून राहू. एकंदरीत अशा प्रकारे ह्या महिलांचंही म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला, चर्चेसाठी बोलवलंय का?
हो, बोलावलं आहे. आम्ही लगेच आता जवळपास पाच ते दहा म- दहा मिनिटांमध्ये आम्ही तिथं पोहोचणार आहोत. आमचं शिष्टमंडळ आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये अ, सरकारचे धोरण बघितलं असता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना त्यांनी प पंधराशे रुपयाची सहायता दिली आहे.
काय वाटतंय, सकारात्मक चर्चा होईल का?
या उद्देशाने आम्हाला वाटते की आम्ही महिला सक्षमीकरणाकरता खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये एकूण जिल्ह्यामध्ये एकूण जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये गाव पातळीवर काम करतो. अशा वेळेस आम्हाला महिलाच्या उत्थानासाठी व त्यांना महिलांच्या विविध पातळीवर विकास करण्यासाठी जे काम करणारे आमचा कॅडर आहे त्यांना सन्मानजनक ते आम्हाला न्याय देतील व निश्चितच आमचे जे काही आमच्या आंदोलनाचे जे काही आम्ही उद्दिष्ट ठरवलं किंवा जे काही लक्ष आहे त्या अनुषंगाने आमचे एकूण जे ल- मागण्या आहेत ते पूर्ण करतील सरकार, असे मी अ, आजच्या अ, ब- या आंदोलनाच्या अ, दिवशी मी जाहीर करतो.
जर मागणी पूर्ण नाही झाली, पुढची भूमिका काय असेल?
आम्ही अ, जे काही महाराष्ट्रातील महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत जे काही लोकसंचालित साधन केंद्र आहे त्या अनुषंगाने आम्ही अ, आजच्या स- अधिवेशनमध्ये मी ग्वाही केलो होतो की आमचे जर मागण्या असतील दिनांक पंधरा जुलैपर्यंत जर मान्य नाही झाले तर आम्ही महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत जे काही गाव पातळीवर काम करणारे कॅडर आहोत ते आम्ही सर्व रिपोर्टिंग माविमला कुठल्याही पद्धतीने देणार नाही आणि शासनापर्यंत ते रिपोर्टिंग जाऊ देणार नाही. त्याच्यामुळे एकूण जे शासकीय जे अ, रचनात्मक जे कामं आहे, धोरण आहे ते ठप्प राहणार.
आता नक्कीच आपण बघितलं की ज्या प्रकारे इथे हे सर्वेच जमलेले आहेत आणि आता सध्या मुख्यमंत्री सोबत सध्या थोड्या वेळात बैठक आहे, तर काय सकारात्मक चर्चा होते का, निर्णय लागतोय का, ह्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ही बातमी थेट तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा prabhavshali news.